मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आपली ही गाय बुरुंगेवाडी येथील श्री रामचंद्र बुरुंगे यांच्या या वळूकडे घेऊन आलेलो आहे. खिलार बैलाला खास गाईसाठी पाळलेलं असतं, त्याला वळू म्हणतात. तर त्यांच्याकडे असे दोन वळू आहेत. हा एक वळू आहे आणि हा दुसरा आहे. तर आपण त्यांना विचारूया, हे त्यांना परवडतं का, त्यांना का कधीपासून हा छंद आहे किंवा हे कधीपासून वळू पाळतात, विचारूया त्यांना.
आता नाव सांगा.
राम राम पाहुणा. राम राम.
राम राम.
हे आज आमची गाय तुमच्या खिलार वळूकडे घेऊन आलो होतो, तर म्हणलं चला जरा तुमच्याशी बातचीत करूया. तर तुम्हाला हे वळू पाळायचं कधीपासून नाद आहे?
चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष.
हां.
बर. तर हा ही जी कालवड आहे, ही कालवड तुमच्या वळूपासूनच झाली ना?
हा, वळपासून झाले.
छान छान. ही ही पहा, ही जी कालवड आहे साधारण हिला किती महिने झाले?
हे आठ आठ नऊ महिने झाले बा.
आठ म नऊ महिन्याची ही खिलार कालवड आहे. पहा, या हे हा जो तुम्हाला वळू दिसतोय हा अलीकडचा, ह्याच्यापासून झालेली आहे. बर, तुम्ही ह्याला काय खुराक देता दिवसा?
शेंगदाणे पेंड, पुन्हा सातो, मकला बरडा, वाळली वैरण, वरी वैरण मकली.
हां, बर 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 बर. मग हल्ली लोक बैल पाळायची बंद झालेत, बैल लोक पाळनात, सगळे ट्रॅक्टरवर मशागत करायला लागले. तुम्हाला हे कसं परवडतंय?
मग नाद आहे म्हणून परवडते.
नाद आहे, छंद आहे.
छंद आहे.
बर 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 बर. मग दिवसाला साधारण किती खर्च येतो तुम्हाला?
गा खर्च दोन्ही पहिले हजार रुपये तुझे.
दोन्ही दोन्ही बैलाला रोज दररोज हजार खर्च येतो.
हां
महिन्याचे तुम्ही साधारण तीस हजार रुपये खर्च करता.
हां.
पहा मित्रांनो, ह्या बैलाकडे बघितल्यानंतर त्यांना म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो. हा छंद फक्त शेतकरीच करू शकतात. दररोज एक हजार रुपये खर्चून महिन्याला तीस हजार रुपये खर्चणं हे काय साधं काम नाही. आणि कुठल्याही सधन माणसाला वाटेल की हे पैसे आपले वाया जातात, पर यां यांना परंतु यांना एक आवड आहे, त्यामुळे त्यांनी हे वळू पाळलेले आहेत. आणि हे वळू खास खिलार गायींसाठी ते भरवण्यासाठी किंवा खिलार गायींना दाखवण्यासाठी इन्सेमिनेशन त्याला म्हणतात किंवा गर्भधारणा होण्यासाठी याचा वापर केला जातो.
हल्ली डॉक्टरांच्याकडे सुद्धा जनावरं भरली जातात, डॉक्टरांच्याकडून सुद्धा, पण खिलार गाई शक्यतो डॉक्टरांच्याकडून कोणी भरत नाहीत. तर आपण त्यांना विचारूया, दिवसातून किती जनावर येतात?
दिवसात एक दोन चार येते.
दोन चार येते ते. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. तर कसं आहे, माझंही एक मी वाचनात आलं होतं माझ्या की डॉक्टरांच्याकडून शक्यतो खिलार गाय भरवू नये, कारण तिची जी मानसिक गाईची माझावर आल्यानंतरची जी मानसिकता असते तिला हे बैलाकडूनच तिचं इन्सेमिनेशन करा केलं जावं किंवा तिला गर्भधारणा केली जावी. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे मला सबस्क्राईब करा, तुमचं नोंद करा, तुम्ही लिहा, लाईक करा. ठीक आहे ठीक आहे.